तुम्हाला अधिकारी नाही मला माझं स्वातंत्र्य दिसून घ्यायचं मला फाशी घ्यायची फाशी घ्यायची मी अडीच वर्ष झालेले माझी जमीन गेलेली जमीन घेऊन तू कोणाचा माझी जमीन कोणा शेतून गेली कलेक्टर आतापर्यंत पालकमंत्र्यांच्या बैठकीबाहेर शेतकऱ्याचा रुमालाने फाशी घेण्याचा प्रयत्न <laughs> पालकमंत्र्यांच्या बैठकीबाहेर शेतकऱ्याने रुमालाने गळफास घेण्याचा प्रयत्न केलाय या शेतकऱ्याचं नाव आहे दोन वर्षापासून शेतीचा प्रश्न निकाली निघत नसल्याने तो शेतकरी पालकमंत्र्यांना भेटण्यासाठी आला होता मात्र पोलिसांनी त्याला बाहेर जाण्यास सांगितले असता त्याने रुमालाने फाशी घेण्याचा प्रयत्न केलाय दरम्यान त्या शेतकऱ्याला पोलिसांनी कार्यालयाबाहेर घेऊन गेले

मला फाशी घ्यायची मी अडीच वर्ष झालेली जातोय माझी जमीन गेलेली जमीन घेऊन तू गेली माझी माझ्या पगार मागायला मी फक्त मागायलो माझी जमीन कोणाच्या गेली कलेक्टर साहेब भेटलो मंत्र्याला भेटलो आतापर्यंत मी डॉक्टर अप्पासाहेब सेवनकर कदम गाव माझं धानोरा आहे माझी जिल्हा परिषद सभापती आहे मी दूँखाल मी गेले अडीच वर्ष झालेले माझ्या हिरेगाव शहरामध्ये ती सत्तावीस नंबर आहे त्याच्यामधून दोनशे दूं, बावीस राज्यमार्ग गेलेला आहे आणि त्या राज्यमार्गामध्ये माझी व माझ्या चुलत भावाची जमीन गेलेली तर माझ्या चुलत भावाने ती जमीन नसताना ती रजिस्ट्री केली आणि रजिस्ट्री करून ह्या इथे तहसीलदार मॅडमने तिचा फेरसुद्धा घेतला सरकारी जमिनीचा आता तर हो ना तर त्याच्या संदर्भामध्ये ही जमीन कोणाच्या शेतातून गेलेली आहे हे सुचत नाही निष्पन्न होत नाही म्हणून ते मागणीसाठी मी गेले अडीच वर्ष झालेले कमिशनर कलेक्टर यांच्याशी बरोबर बसलो चर्चा झाली व आजपर्यंत काही निष्पन्न झालं नाही म्हणून मी सव्वीस जानेवारीला मी पत्र दिलं होतं की सन्माननीय पल पालकमंत्री महोदयाला भेटायचं तर पोलिसने मला सव्वीस जानेवारी शेपलो जाण्याचा इशारा होता तर हो त्यांनी समजा संस्कृत घरगी आणि म्हणले भेट घेऊन देतो आणि सव्वीस जानेवारीला भेटसुद्धा होऊ दिली नाही आणि नंतर त्यांनी एकतार केल्या आज आलो आज आलो तर मी तिसऱ्या चर्चा करायला लागलो तर एफ पी एस आयनं मला धक्काबुक्की करून बाहेर काढलं आणि भेटल नाही तर नाही भेटन हे अशा आईरावची भाषा केली माझा मत असं आहे की शेतकऱ्याच्या जमीन तुम्ही किंवा एकोणीसशे बहात्तरला घेतल्या पैसा तर दिला नाही पण त्यांचे भांडणं लावून दिले आणि ते कोणाच्या शेतातून गेले हे काही निष्पन्न होत नाही माझी विनंती आहे सरकारला की ज्यांच्या ज्यांच्या जमीन एकोणीसशे बहात्तरला घेतलेले त्यांच्या किंवा ते सावारावर कमी करण्यात या जेणेकरून त्यांच्या भावात आपसमध्ये झगडे होणार नाही आणि त्याला ते वैती करायला सोपं पडतो आणि जे हे जर नाही केलं तर आता संबंधित पोलीस मला म्हणलेलं आहे भेट घेऊन देतो जर नाही भेट घेऊन जायला तर मी आता कार्यक्रम संपल्यानंतर त्यांच्या गाडी जेव्हा समोर उभार कशी येणार आहे